रस्ता रुंदीकरण झालं, त्याचा दर्जा खूप चांगला वाढला, त्याच्यामुळं भरधाव वेगाने गाड्या वाहू लागल्या. पण जिथे जिथे असे स्पॉट्स आहेत, आता आमच्या उत्तूरच्या परिसरात ते डोंबरवाडीच्या माथ्यावरून खाली गेलो तिथे एक असा स्पॉट आहे तिथे उतरला गाडी इतकी स्पीडली जाते, त्यानंतर एक टर्न आहे, ते गाडी हेलकॉनीच मारते, तिकडं दर 8 दिवसाला ॲक्सिडेंट आहेच. तो एक स्पॉट, किंवा इथलं गुळंतवाडीचा नागरी वस्तीचा असणारा स्पॉट, इथे शाळा, इथलं आपलं मंदिर, इथलं स्मशानभूमी किंवा बाकीचे घरं हे जवळजवळ सगळे आहेत आणि हे पूर्वीपासून जे आहेत. तर इथं ॲक्सिडेंट सातत्याने होत असताना नॅशनल हायवेचे अधिकारी त्यांच्याकडे हे वारंवार इथले सरपंच असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा तालुक्याचा आमदार म्हणून मी असेल, या विभागाचे खासदार amolkolhe असतील, यांनी तक्रार करून सुद्धा की आम्ही त्याच्यावर प्रोव्हिजन करतो, परत म्हणले रम्बलर स्ट्रीप लावले, त्यांनी काही गाड्याचे वेग थांबत नाही, तो उतरायला गाडी लागली का ती खूप जोरात येते. बरं, स्पीड ब्रेकरचा प्रयोग ह्या हायवेला 2-3 ठिकाणी झाला, त्याच्यानंतर त्याच्यावरही काही ठिकाणी इतक्या मोठ्या ॲक्सिडेंट व्हायला लागले की स्पीड ब्रेकर परत काढा असं नागरिकांचं म्हणणं आलं किंवा त्याच्यामुळे अजून परत ॲक्सिडेंट व्हायला लागले. म्हणून अशा परिस्थितीमध्ये जर गाडीचं गती जर कमी करायची असेल, त्याचा स्पीड जर कमी करायचं असेल, तर त्याला काही नॅशनल हायवेने तशा प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजे. नाहीतर ग्रामस्थांची सातत्याने डे 1 पासून अशी मागणी होती की हा जो रस्ता मोठा होतोय, जसं घाटचा टर्न त्यांनी काढला आणि इकडच्या भांबेरे कंपनींचे आणि इतर लोकांचे लँड ॲक्विजिशन करून तिथून घाट केला, तसं इथं पण बायपास करा. शेजारी काही सरकारी जमीन आहे किंवा खाजगी जमीन आहे, त्याचा सर्वे करून त्याचा ॲक्विजिशन करून तिथून बायपास करा, असं त्यांची त्या दिवशीपासूनची मागणी आहे. आणि ते जर त्याच्यावर उपाययोजना तेव्हाच्या तेव्हा झाला असता तर आजचा हा काळा दिवस आमच्या हे गुळुंचवाडीकरांना, या परिसरातल्या आणि junnar पाहायला मिळाला नसता. म्हणून ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे, वेदनादायी घटना आहे. एका व्यक्तीच्या अंत्यविधीला एवढे शेकडो संख्येने लोक आले असताना इथे तिथं 3 लोकांचा मृत्यू मुख्य
4 जागेवरती 3 जण गेले. स्पीकर ऑन करा म्हणतात सगळेजण, स्पीकर ऑन करतो, पत्रकार आहेत सगळे. हो, एक मिनिट हा. हॅलो, गुळुंजवाडीला, हा गुळुंजवाडीला तिथं अंत्यविधी होता. त्या अंत्यविधी झाल्यानंतर लोक थोडी रस्त्यावर आली आणि तेवढ्यात भरधाव वेगाने ट्रक वरून आला. तर तो ट्रक चालक, शक्यता सगळ्यांचं म्हणणं असं आहे का तो किन्नर चालवत होता आणि हा त्यांनी त्या गाड्या पण उडवल्या. ते 3 जण जाग्यावर गेले. त्यातलं एक लहान मुलगा आहे, एक लेडीज आहे आणि एक पुजारी आहे.
इकडे दे माहिती.
हो, आणि एक मिनिट, आमदार साहेब काय म्हणतात?
हा डॉक्टर साहेब नमस्कार, मी atulbenke बोलतोय.
बोला आमदार सर.
इथं मैतीच्या वेळेस ना लोक जमली आणि हा एकदम ऍक्सिडेंट स्पॉट आहे. इथं वारंवार ऍक्सिडेंट होतात. नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना इथल्या लोकांनी पण तक्रार केली, मी तक्रार केली, मागे तुम्ही तक्रार केली होती, पण ते त्यांनी उपाययोजना करायची म्हणून रमलर स्ट्रिप्स केल्या, पण त्यांनी काय उपाययोजना झाली नाही, कारण ते घाटावरून इतका मोठा उतार आहे आणि तिथून ट्रक एवढे मोठ्या जोरात आले की इथं ते गावात एकदम कंट्रोल होत नाही.
हा हा
म्हणून एकतर गती कमी करण्यासाठी एकतर उपाययोजना म्हणजे शॉर्ट टर्म म्हणून देखील करणं गरजेचं आहे.
करणं गरजेचं आहे.
दुसरी एक गोष्ट अशी आहे की त्यांची डे वन पासूनची मागणी आहे, हा 2014 सालापासून, की ह्या गावाला बायपास करण्यासारखी एक प्रोव्हिजन आहे, तिथून बायपास झाला पाहिजे.
14 सालात.
आता हे गावकरी सगळे जे रस्त्यावर बसलेत, आम्ही सगळे इथं सगळेच पक्षाचे नेते मंडळी तालुक्यातले इथं बसलेले आहेत. आमची मागणी तीच आहे, आम्ही पण त्या अधिकाऱ्यांशी बोलू की इथं कुठले बायपास करण्यासाठी.
शंभर टक्के पण त्या संदर्भात लगेच पावलं उचलू.
हो हो हो, तुमचं प्रोजेक्ट डायरेक्टरांशी बोलणं झालंय का?
बायपास करण्यासाठी. हो हो, काय प्रोव्हिजन आहे, सगळे स्थानिकांची जी मागणी आहे त्यानुसार पीडीशी बोलून त्याला काय प्रोव्हिजन करता येईल.
हा, हो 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 हो
पहिलं जसं तुम्ही म्हणाला त्या पद्धतीने ऍक्सिडेंट रिडक्शनच्या दृष्टीनं पावलं टाकणं आणि दुसरं हे करणं, या दोन्ही गोष्टी आपण प्राधान्याने करू.
हो, बरोबर. आता दोन मार्ग याच्यातून निघू शकतात. एक तर बायपासचा प्रपोजल करून त्याचं लँड ॲक्विजिशन करणे, पण त्याला आता 6 महिने वर्ष जाणार. पण तोपर्यंत इथं आता लगेच ऑन इमिजिएट नोट इथं आपल्याला या वरतून जे हे येतात, गाड्या येतात, त्याची गती कमी करण्यासाठी आता इमिजिएट आज कुठल्या तरी कॉम्पिटंट अधिकारी निर्णय घेतला पाहिजे, त्याचं रायटिंगमध्ये इथं दिलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून हे लोकांचं जरा म्हणजे समाधान तर होईल.
त्याला वेळ जाईल.
म्हणजे दुःख तर काय हलकं होणार नाहीच आहे, पण काहीतरी व्हायला पाहिजे ना.
त्याबरोबरच आहे, पण किमान या पुढच्या घटना टाळता येतील या दृष्टीनं, जसं मागे आपण पुणे नाशिक हायवेला इजिप्टली करून घेतलं होतं, त्या पद्धतीनं मी लगेच अधिकाऱ्यांना या संदर्भात सांगतो, सूचना करतो आणि त्यांच्याकडून मी कारवाई करून घेऊ आपण.
आज 2 मेले. हा हा, हो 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 हो, हम्म हम्म हम्म, हो. आणि दुसरी एक गोष्ट, जे काही मृत लोक पावलेत त्यांना गव्हर्नमेंटने कॉम्पेन्सेशन करायचं अशी त्यांची भावना आहे, मी पण ती मागणी करणार आहे. तर उद्या ते DPC ची मीटिंग आहे, तुम्ही येणार आहे का तिथं? म्हणजे आपण एकत्रित अजितदादाकडे मागणी करू.
हो, आहे ना, उद्या आहे ना DPC आहे ना.
हा, DPC ला या, म्हणजे आपण दोघं एकत्रित पालकमंत्र्यांना पण सांगू.
हो हो, त्या एक मागणीला मी सपोर्ट करतो.
येस, ठीक आहे, पण तुम्ही त्यांच्या फॉलोअपमध्ये राहा, कारण त्यांना यायला 1 तास लागेल असं समजतंय, कारण 1 तास is to long time.
चालेल,
आता जवळपास 2-3 तास झाले सगळे बसून आहेत.
एक तास लागेल म्हणून 2 ते 1.5 तास.
हा हा
लागेल म्हणले, 2 तास झाले.
बोलतो.
हा, झाला ना?
कुठपर्यंत आले?
हो, ठीक आहे, ठीक आहे. आणि ते आले का परत एकदा फोन लावतो, मग आपण सगळे जॉईंटली बोलूया.
हो, मला परत फोन.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.